तर मित्रांनो, आपली भावंड आलती जरा पुण्याहून. मग काय गावात तर श्रावण पण चालू आहे, म्हणून म्हटलं जरा महादेवाला जाऊन यावं. आपण सगळेच चालवलो बघा गावात. आपल्या भावाने नवीन यमा घेतल्या बघा. गाडीचं फायरिंग बघा कसं पडतंय. तर मित्रांनो, आपण आलो दहिवडी शिंगणापूर रोडवर असलेल्या वावरहिरे गावातील स्वयंभू श्री पाणलिंग मंदिरात. मंदिरात जातानाच बघा डाव्या साईडला तुम्हाला एक छोटंसं मंदिर पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर मंदिरात जाताना तुम्हाला खाण्यासाठी पेरू, काकड्या किंवा भुईमुगाच्या शेंगा यांसारखे पदार्थसुद्धा मिळतील. आपण बघा जरा सगळ्यांना व्हिडिओत घेतला आणि मंदिरात गेलो. मंदिराच्या परिसरातील बघा ही मोठं झाड मंदिराला एक वेगळी शोभा देते. मंदिरात गेल्या गेल्या आपल्याला दिसल्या बघा दगडातून अतिशय उत्कृष्ट प्रकारे बनवलेल्या या मूर्त्या. मूर्त्या पाहिल्याने आपण बघा जरा गाभाऱ्याविषयी आणि मंदिराविषयी माहिती वाचून घेतली. हे मंदिर छत्रपती उदयनराजे प्रतापसिंहराजे भोसले यांच्या खाजगी मालकीचे आहे आणि पाणलिंग देवस्थान हे अष्टतीर्थापैकी एक आहे. गाभाऱ्यात जाताना बघा आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा गणपतीचं दर्शन झालं. गाभाऱ्यात गेल्यावर बघा श्री पाणलिंग प्रसन्न हे लिहिलेलं नाव व इथलं दगडी काम हे बघून बघा डोळे एकदम थक्क झालं. मंदिरातील शिवलिंग पाहून तर मन एकदम भरूनच गेलं. महादेवाच्या या पिंडीजवळ बघा बाराही महिने पाणी येत असतं. तर आपण सगळ्यांनी एकदम प्रसन्न मनाने दर्शन घेतलं आणि तिथे ठेवलेला जरा शंख फुकला. मंदिरातील बांधकाम व कलाकार आपल्याला दुसरीकडे कुठेही पाहायला मिळणार नाही. महादेवाच्या पिंडीसमोर आपल्याला बघा नंदीची मूर्ती सुद्धा पाहायला मिळेल. ज्याला ज्या मूर्तीला पाहिलं की आपला माथा तिथे टेकल्याशिवाय राहतच नाही. गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूला सुद्धा एक सुंदर अशी छोटीशी पिंड आहे. मंदिराच्या कळसाचे व शिखराचे काम एकच नंबर आहे बघा. मंदिराच्या डाव्या बाजूला बघा एक छोटीशी विहीर आहे, जिथून हे सर्व पाणी झऱ्याच्या मार्फत थेट शिवलिंगाजवळ जातं. या विहिरीत पण बघा महादेवाची एक छोटीशी पिंड आहे. जसा मंदिराच्या आतमधला व्ह्यू आहे तसाच मंदिराच्या बाहेर सुद्धा खूप छान व्ह्यू आहे. त्यामुळे मंदिराला एक वेगळी शोभा येते. सर्वांनी दर्शन करून मंदिराच्या गाभाऱ्यात एक सेल्फी घेतला बघा. आजोबांपासून बघा जरा पोरांनी पेरू घेतले खायला. मित्रांनो, तुम्हाला आमच्या गावातील पाणलिंग मंदिर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.